आता पाहूया पुढील बातम्या. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या तत्वांनी प्रेरित होऊन भारतानं गेल्या दशकात उल्लेखनीय परिवर्तन घडवून आणलंय. पिढ्यानपिढ्या भारतीय महिलांना व्यवस्थात्मक अडथळ्यांचा सामना करावा लागलाय. मात्र दोन हजार चौदा पासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली यामध्ये ऐतिहासिक बदल झाला असून आता भारताच्या विकासाच्या गाथेच्या केंद्रस्थानी महिला बघायला मिळत आहेत.
गेल्या दशकात महिला सक्षमीकरणाबाबत भारताच्या दृष्टिकोनात उल्लेखनीय परिवर्तन दिसून येत आहे. समावेशन, प्रतिष्ठा आणि समान संधींमध्ये याचं रूपांतर झालं आहे. आज महिला बचत गटांचं नेतृत्व करतायत, व्यवसाय सुरू करत आहेत, विज्ञान, संरक्षण आणि क्रीडा क्षेत्रात चमकदार कामगिरी करत आहेत आणि देशाचं भविष्य घडवत आहेत. महिलांच्या नेतृत्वाखालील विकासाला दिलेलं प्राधान्य हे अभूतपूर्व बदल घडवत आहे. महिलांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी केंद्र सरकारचा पोषण अभियान कार्यक्रम महत्त्वाची भूमिका बजावत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत दोन लाखांहून अधिक अंगणवाडी केंद्र केवळ चांगलं पोषणच नाही तर बालवाडीचं शिक्षण देखील देण्यासाठी श्रेणी सुधारित केली जात आहे. आरोग्याच्या बाबतीत जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम आणि जननी सुरक्षा योजना यासारख्या योजनांनी विशेषतः ग्रामीण आणि वंचित भागात सुरक्षित प्रसूती आणि मातृत्व काळजीची उपलब्धता सुनिश्चित केली. तर मातृवंदना योजनेमार्फत गर्भवती महिलांच्या पोषणाची आणि त्यासाठी त्यांना अनुदान दिलं जात आहे. स्वच्छ भारत अभियानांतर्गत बारा कोटींहून अधिक शौचालयं बांधण्यात आली आहेत. महिलांना सन्मानाचं जगणं यामुळं प्राप्त झालं आहे. उज्ज्वला योजनेमुळे दहा कोटींहून अधिक एल पी जी जोडण्या देत महिलांना स्वयंपाकाच्या हानिकारक धुरापासून मुक्त केलं आहे. जलजीवन अभियानानं पंधरा कोटींहून अधिक ग्रामीण घरांमध्ये नळाचं पाणी पोहोचवल्यामुळे महिलांच्या डोक्यावरचा हंडा खाली उतरला आहे. यामुळे महिलांना दैनंदिन कामातून अधिक वेळ मिळू लागला आहे. त्यामुळे याच महिला आता बचत गटांसारख्या चळवळीशी जोडल्या गेल्या असून बचत गटांना दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीतही सरकारनं वाढ केली आहे. महिलांनी मुद्रा योजनेचा लाभ अधिकाधिक घेत आपल्या व्यवसायाचा विस्तार केला आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून मिळणाऱ्या घरांची मालकी आता महिलांकडे गेल्यामुळे एक वेगळं परिवर्तन पाहायला मिळत आहे. शिक्षणात मुलींच्या शाळेतील नोंदणीमध्ये साडे पंच्याहत्तर टक्क्यांवरून अठ्ठ्याहत्तर टक्क्यांपर्यंत वाढ झाली आहे. पंचावन्न टक्क्यांपेक्षा अधिक जनधन खाती महिलांची आहेत. हे तळागाळातील खऱ्या आर्थिक सक्षमीकरणाचं दर्शन घडवतं. सुकन्या समृद्धी योजनेनं चार कोटींहून अधिक तरुणींची स्वप्न सुरक्षित केली आहेत. या परिवर्तनात कायदेशीर सुधारणांनीही मोठी भूमिका बजावली आहे. तिहेरी तलाक रद्द करणं आणि संसद आणि राज्य विधानसभांमध्ये महिलांसाठी चव्वेचाळीस टक्के जागा राखीव ठेवणारा ऐतिहासिक नारी शक्तिवंदन अधिनियम लैंगिक न्याय आणि प्रतिनिधित्वाकडं एक निर्णायक बदल दर्शवतो. सरकारनं संधीची दारं खुली केल्यामुळे लष्करातही महिलांचा सहभाग वाढत आहे. गेल्या अकरा वर्षात महिला सक्षमीकरणासाठी मोदी सरकारच्या अढळ वचनबद्धतेमुळे सामाजिक कल्याण केवळ सुरक्षेपासून नेतृत्व, आदर आणि संधीमध्ये रूपांतरित झालं आहे.
अंतराळ मोहिमांपासून ते तळागाळातील प्रशासनापर्यंत, स्वयंपाकघरापासून ते बोर्डरूमपर्यंत महिला शक्ती वाढत आहे. पूर्वीपेक्षा अधिक मजबूत, स्वतंत्र आणि अधिक दृढनिश्चयी होत आहे.